Good morning guys, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. म्हशी बघून तुम्हाला वाटत असेल मी काय गावी चाललोय, तर गावी नाही, मी कामावर चाललोय. पावसाळ्यात खड्डे जास्त आहेत, तर गाडी सावकाशच चालवा. आता मला इथल्या रस्त्यांचे खड्डे माहीत असल्यामुळे मी बरोबर त्या दिशेनेच जातोय. इथे पण ट्रॅफिकच आहे आज. पटापट साईड साईडने गेले. दररोजचा रस्ता असल्यामुळे काय वाटत नाही. इथे माणसाच्या उभी असतात पण रिक्षाच नसतात इथे. इथे गणपती मंदिर आहे. तुम्ही पण इथून जात असाल तर पाया पडूनच जात जावं. माप्यावरून जातो मी. घणसोलीला पोहोचलोय मी. तुम्ही पण घणसोलीमध्ये असाल तर कमेंट सेक्शनमध्ये द्या. जॉबवरून सुटलोय मी, घरी चाललोय. माझ्यासोबत एक मुलगा आहे, त्याला घणसोली स्टेशनला सोडून मी पुढचा प्रवास सुरू करत आहे. चला मग, तुम्ही पण सुटले असालच. टायमिंग सेट करतोय, साडेतीन वाजलेत. काल बॅटरी चेंज केली गाडीची.
काय माहिती आज पण ट्रॅफिक भेटते काय. आज ट्रॅफिक नव्हती. इथला पण रस्ता थोडा खराबच आहे. गाडी सावकाश चालव. मी पण आता पोचलोय घरी. गाडी पार्किंग करून कवर लावून घेतो. पावसात जास्त बाहेर नका निघू. स्वतःची का पण काळजी घ्या आणि घरच्याची पण काळजी घ्या.